नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक अतिशय संवेदनशील आणि सपनाळू राशीबद्दल, ज्यांना समजून घेणं म्हणजे एका सुंदर कवितेला समजून घेण्यासारखं आहे. होय, अगदी बरोबर ओळखलं. आपण बोलणार आहोत मीन राशीबद्दल. मैत्रिणींनो, मीन राशीचे लोक म्हणजे कवी, कलाकार असतात. वेगळ्याच जगात रमणारे म्हणतात ना, तसंच काहीसं. आज आपण मीन राशीचं संपूर्ण व्यक्तिमत्व, त्यांचं प्रेमजीवन, करिअर, पैसे, नातेसंबंध आणि त्यांच्या आयुष्यातील काही सिक्रेट्स जाणून घेणार आहोत. तसेच त्यांचा लकी खडा, लकी रंग आणि लकी दिवस काय असतात तेही पाहणार आहोत. आणि हो, व्हिडिओ पूर्ण पहा, कारण शेवटी मी तुम्हाला देणार आहे दहा एकदम सोपे उपाय. चला तर मग मीन राशीचा स्वभाव समजून घेऊया. माझ्या मैत्रिणींनो, मीन राशीचे लोक भावनांनी भरलेले, स्वप्नाळू आणि इतरांच्या भावना ते खूप सहजपणे समजू शकतात. त्यांना कोणाच्याही भावना दुखवायला आवडत नाही. त्यांना शांतता आणि प्रेम खूप प्रिय असते. यांचं मन म्हणजे एक सुंदर आर्ट गॅलरी. हे नेहमी काहीतरी नवीन कल्पना करत असतात, सुंदर स्वप्न पाहत असतात. हे खूप दयाळू, प्रेमळ असतात आणि गरजूंना मदत करायला यांची मनापासून इच्छा असते. पण कधी कधी ते खूप भावनिक होतात. त्यांना कठोर वास्तवाचा सामना करणं कठीण वाटतं. हे खूप फ्रेंडली पण असतात, पण कधी कधी त्यांना एकटं राहायला, स्वप्नांच्या जगात रमायला खूप आवडतं. हे खूप कलात्मक, क्रिएटिव्ह असतात. आता येऊया मीन राशीच्या प्रेम जीवनाकडे. मित्रांनो, मीन राशीच्या व्यक्तीचं प्रेम जीवन म्हणजे एक सुंदर प्रेमकाव्य. ते कोणाच्या प्रेमात पडले की पूर्णपणे समर्पित होतात. त्यांना असा पार्टनर लागतो जो त्यांच्या भावना समजून घेईल. हे खूप निष्ठावान, रोमॅन्टिक असतात.
जर तुमचा पार्टनर मीन राशीचा असेल तर तो खूप प्रेमळ आणि समर्पित असेल. त्यांना भावनिक आधार दिला तर हे नातं अजून घट्ट होतं. मीन राशीचं करिअर म्हणजे सेवा, सर्जनशीलता. यांना कठोर किंवा खूप व्यावहारिक कामं करायला आवडत नाहीत. हे नेहमी असे करिअर शोधतात जिथे ते त्यांच्या सहानुभूतीचा, कल्पनाशक्तीचा आणि कलात्मक गुणांचा वापर करून इतरांना मदत करू शकतील. जसं की कला, संगीत, डॉक्टर, नर्स, धार्मिक क्षेत्र, काउन्सिलिंग, सोशल वर्क यासारख्या क्षेत्रांमध्ये ते खूप चमकतात. पैशाच्या बाबतीत बोलायचं झालं तर मीन राशीचे लोक थोडे अव्यवहारिक असू शकतात. त्यांना का पैसा कमवायला येतो, पण ते पैशावर जास्त लक्ष केंद्रित करत नाहीत. त्यांना पैशापेक्षा भावनिक गरजा आणि इतरांना मदत करणे जास्त महत्त्वाचे वाटते. ते पैशाचे उत्तम नियोजन करू शकत नाहीत, त्यामुळे त्यांना पैशाच्या बाबतीत थोडं मार्गदर्शन करावंच लागतं. मैत्रिणींनो, आता मीन राशीबद्दलच्या काही खास गोष्टी ऐका. ते खूप अंतर्ज्ञानी असतात. त्यांना भविष्यात काय होणार आहे याची थोडीफार कल्पना असते. ते इतरांचे दुःख स्वतःचे दुःख मानतात आणि मदत करायला नेहमी तयार असतात. स्वप्नांच्या जगात रमणारे हे लोक वास्तव आणि कल्पनारम्यतेमध्ये फरक करू शकत नाहीत. ते खूप संवेदनशील असल्यामुळे लहान गोष्टीचाही त्यांच्यावर खूप परिणाम होतो. ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचेच चांगले मित्र असतात. मीन राशीचा लकी रंग गडद हिरवा, निळा आणि समुद्र निळा. हे रंग त्यांना भावनिक स्थिरता आणि शांतता देतात. लकी खडा पिवळा नीलम किंवा मूनस्टोन हे खडे त्यांना भावनिक संतुलन देतात. लकी दिवस गुरुवार आणि रविवार.
आता आपण बोलूया मीन राशीसाठी दहा सोपे उपाय काय आहेत त्याबद्दल. गुरुदेवांची उपासना करा. ओम बृम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप करा. पिवळ्या हिरव्या वस्तूंचा वापर करा किंवा या रंगाचे कपडे घाला. अनाथांना, रुग्णांना मदत करा. भावनिक संतुलनासाठी नियमित ध्यान, योग करा. चित्रकला, संगीत, लिखाण यासारख्या कलात्मक छंदात वेळ घालवा. निसर्गात वेळ घालवा. विशेषतः नदी, समुद्र, तलाव अशा ठिकाणी फिरायला जा. चांदीचे दागिने धारण करणे मीन राशीसाठी शुभ मानले जाते. मनात काही न ठेवता स्वतःच्या भावना इतरांशी मोकळेपणाने शेअर करत जा. धार्मिक ग्रंथांचे वाचन करा. सकारात्मक, आशावादी राहा. मैत्रिणींनो, मला खात्री आहे तुम्हाला मीन राशीबद्दलची ही भावनिक माहिती खूप आवडली असेल. तुमच्या मीन राशीच्या मित्रांना आणि फॅमिली मेंबर्सना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि Anjali's Astro Key या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटू एक नवीन विषय घेऊन. बारा राशींचे विश्लेषण आज इथेच पूर्ण करते. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, धन्यवाद.